वरद बघा काय करतोय. आणि आता आपला कोकणचा फुसक्या डान्स सायकल चालवतोय आणि अथर्वची एकदम स्लो सायकल चालू झालेली आहे.
येते आपल्याला भाई.
अथर्व आपला काय पानं काढतोय बघा. अथर्वची नजर एकदम अचूक आहे एकदम. काय बघा एक काटेरी झाड आहे. काकींनी तिकडे भाजी वगैरे पण लावली नाही वाटतं. इथे तर बाबांचा वाडा आहे. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज असाच आपला समोर इकडे रस्त्यावरती आलो आपण, जरा फेरफटका मारता. इथं जरा पोरं होती खेळत, म्हणजे सायकल वगैरे चालवत होती. आणि आता आपला अथर्व बघा काय करतोय, काय खातोयस?
पनीर.
पनीर खातोय, सस्ता पनीर. दुकानात किती रुपयाला भेटला?
5 रुपये.
5 रुपये. आणि त्याच्यात काय भेटतं काय?
त्यात काय भेटत नाही, तिखटवाला असतो. बघा असा असतं.
तिखटवाला आहे काय? हा बघा अथर्व आपल्याला पनीर दाखवतोय, पनीर खातोय. मला बोलतो तुला पाहिजे काय? बोललं नको, मी कालच खाल्ले पनीरची भाजी. तर बघू शकता अथर्व आपला लहान पोरांसारखा कुरकुरे टुरटुरे ठोसतोय नुसता काय.
हो,
आणि आता आपली गँग येईल जे की सायकल चालवतात इथं. अथर्व काय आपलं सायकल चालवत नाही.
आपली पायाची सायकल.
<laughs> अथर्वची पायाची सायकल जिंदाबाद. आणि पोरं गायब झाली इथं, कॅमेरा काढला तसा. आता येतील बघा. हा बघा आला आपला अरू. ए इकडं कुठं आणतोय?
तो ऐकत नाही.
अरे अंगावरती घालतात सायकल. डेंजर पोर आहेत सध्याची. काय
हो, ए ए ए. घालशील घालशील.
अथर्व
ड्रिफ्ट मला सांग, ड्रिफ्ट व्हिडिओ.
काय रे अथर्व लहान पोरांगत करायला लागलाय परत. पहिले कसे ते आपण काय होता तो फ्रुटी, फ्रुटीला फोडला आणि आवाज आला त्याचा.
माझा
हो, ड्रिफ्ट ड्रिफ्ट मार.
इकडं काहीतरी वेगळाच चालू आहे. आपला दिव्यान सांगतोय ड्रिफ्ट मारायला, काय पण सांगू नको.
नको रे, मला काय.
आणि आपला वरद आलेला आहे. वरद कुठं जायचा प्लॅन आहे आपला?
वाकवलं.
वरदचा वाकवलीत जायचा प्लॅन आहे. आणि वरदचा फंटर कोण आहे सध्या मग वाकवलीत जायला? वरद, सॉरी अथर्व, अथर्व डॉन, कोकणचा फुसक्या डॉन.
हा
परत मागं बसणार नाहीस त्याच्या.
बसले कितींदा.
नाही पण आता बसलास की परत बसणार नाहीस. इकडे काय नुसती सायकलिंग चालू आहे. <laughs> आता मोठा क्रॅश झाला होता, थोडक्या जरी वाचलाय. अरे त्याला सांग जरा स्लो चालवायला.
मला पण
आणि आता आपला
खूप दिवसात आलं.
खूप खूप वर्षाने आपला वरद सायकल चालवतोय आणि हळूहळू एकदम स्टार्टिंगला. आणि रेसिंग लागलेली आहे, बघू शकता कोण जिंकेल. काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?
अय, चैन उतरल.
वरा जिंकल, आराध्य पण जिंकल, दोन्ही पण जिंकतील.
तर अथर्व बोलतोय दोन्ही पण जिंकतील. आणि हा नुसता खातोय खाऊ, दुसऱ्यांना पण देत जा जरा.
पडला बघ.
शेअरिंग करतोय दिव्यान. दिव्यांनी आपला सगळाच घेतला. यहाँ से आ रहे हैं हमारे सायकल स्वार.
आणि वरद आपला हळूहळू एकदम चालवतोय. ग्रेट वरद, ग्रेट, मस्त. वरद बघा काय करतोय. अरे काही करतोस हा वरद, या असं काय करत जाऊ नको.
अरे लयच वर आली.
आणि आता <laughs> आपला कोकणचा फुसक्या डान्स सायकल चालवतोय. बघूया अथर्व,
अरे मधू नका आणू.
अथर्वला पोरा घाबरवतायत, लहान पोरा. आणि अथर्वची एकदम स्लो सायकल चालू झालेली आहे.
पडणार आहे, पडणार आहे बहुतेक.
खुपी अथर्व आलेला आहे, हात दाखवतो. अरे थांब. ब्रेक नसलेली गाडी चालवणे म्हणजे खरंच एक कौशल्य आहे जे आपल्या अथर्वाने दाखवलं.
मला एकदा सांगितलं.
ग्रेट अथर्व, ग्रेट, कडक.
येते आपल्याला भाई.
तर पोरं तिकडे एकदम मस्तपैकी सायकल चालवतात. आपल्या अथर्वनी पण ट्राय केला, पण अथर्व आपला बेकार सायकल चालवतो, म्हणजे एकदम स्लो सायकलमध्ये पहिला नंबर अथर्वचा.
अरे होते रे, पहिले होते.
काय हे होते, बैल होते का? आणि इथे कोकमचं झाड आहे ना, हवा कोकमचं झाड आहे, तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. इकडे बघू शकता कोकम आहेत, म्हणजे कोकमीचा झाड आहे. अथर्व आपला काय पानं काढतोय बघा उड्या मारून. तिकडे कुठं जातोयस? हा अथर्व तिकडे जातोय, हाताला पानं नाही लागत आहेत. कोकमाची पानं खातोय, आंबट चिंबट. काय रे कोकमाची पानं काढतोस? हा
हो, कोकमाचे
आणि तिकडं सायकल स्वार कशाला येतात काय माहिती, यांची भीती वाटते बाबा. अरे इकडं नका येऊ रे, एक चालवतोय बघ कसा.
भरपूर दिवस
सायकल स्वारांना पुढंच जाऊ दे, कारण की ते डेंजर सायकल स्वार आहे.
पाटणं पण येतोय.
चला आता तिकडे जातोय आपण. वरद गेला ऑलरेडी पुढं. आणि आपली फलटण जी दररोजची फलटण आहे, हा आपला कोकणचा फुसक्या डॉन तर दररोज असतो आपल्यासोबत, दिव्यान पण आहे. आणि इकडे बघू शकता एकदम आंब्याला मस्तपैकी मोहर आलाय. तर इकडं आंब्याला आमच्या या साईडला एकदम मस्तपैकी मोहर आलाय. तर तुमच्याकडं पण हा कलमाचा आंबा आहे, तर तुमच्याकडं पण आलाय की नाही ते नक्की सांगा.
कलम आहे.
काय अथर्व?
हो, जाम पण आले. जाम बघ, तीनच आहेत.
कुठे आहेत जाम? हो रे, तेव्हा तिकडं तुम्हाला झूम करून दाखवतो, जांब आलेत. जा अथर्व, तूच करू शकतोस ते काम. हे बघा लांबून दिसत असतील. जा अथर्व, तूच करू शकतोस, तूच तो माणूस आहेस.
यांना नको सांगायला पण, यांना नको सांगायला पण.
जा, तूच तो कोकणचा कालू डॉन.
अजून पण ना. बापरे.
जा अथर्व. अथर्वची नजर एकदम अचूक आहे, एकदम कोपिया चोर सारखी.
माझी
त्या नजरेने त्यांनी एकदम टिपला आणि जाम बघितला.
आतमध्ये जायला
जर थोडा आपण त्या साईडला पुढे जाऊन येऊया परत. तर जरा आम्ही ह्या साईडला आलो आहे, जरा नवीन प्लेस तुम्हाला दाखवायची होती म्हणून इकडं आलो आहे. तर इथं आणण्याचं तुमचं एक मेन कारण म्हणजे इकडं आमच्या इथं मागं दिसतंय ना, इथं पडलेल्यासारखं दिसतंय झाड. तर मोठीच्या मोठी पहिली चिंच होती आणि त्या चिंचवरती पोरं असायची एकदम मस्तपैकी. म्हणजे बराच वेळ तिथं बेचकी बिचकी घेऊन, दगडी बिगडी घेऊन चिंचा वाढायला यायची.
बेस्ट मार.
त्यामुळे एक टाईमपास पण होता पहिला पोरांचा. हे आता त्या साईडला मागे दिसते ना, तीच त्याच चिंचेबद्दल बोलतोय. मग ती जेव्हापासून ती चिंच पडली तेव्हापासून नंतरला काय पोरं वगैरे इकडे जास्त काही येत नाहीत. पण आज तुम्हाला आणलं ते दाखवण्यासाठी. तर आपल्यासोबत वरद पण आहे आणि अथर्व पण आहे. वरद जॉईन झाला आणि तिकडची सायकल कंपनी तिकडं आहे, ते डेंजर आहेत जरा, <laughs> त्यांना दूरच ठेवलं. आणि आता इकडं आलो आहे आपण. इकडचा पण एकदम परिसर मस्त आहे. करवंद वगैरे झाली की तिकडं जाळ्या आहेत, तर तिकडं काढायला येतो आम्ही करवंद. आणि आता वरदचा प्लॅन आहे, वरदला कुठेतरी जायचं आहे. वरदला कुठं पांगारफाट्यावर जायचं आहे काय?
हो.
पांगारफाट्यावरती जायचं आहे. तो अथर्वला त्यांनी फंटर म्हणून शोधला ना, मग जातील आता थोड्याच वेळात ते. आणि इथे एक काटेरी झाड पण आहे पुढं, तो तिसळांचा आहे, तिसळांचा.
अंकिता, अंकिता, ह्या पाण्याचं नाव काय रे?
हां, हे बाई तिसळांचं झाड.
ह्या पाण्याचं नाव काय?
थांबा तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. कुठल्या सोना सोना बोलतात त्याला.
ह्या टपक्याचा.
तर इथं तिसळांचं झाड आहे, बघू शकता वरती दिसतच असेल ते बघा. तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
चला.
हे बघा एक काटेरी झाड आहे. तर आता आम्ही चाललो आहे आणि यांच्यामध्ये काहीतरी डिस्कशन चालू आहे. काय रे, कसला काम आहे काय ना.
काय ना, काय ना,
तर इकडचं आता संध्याकाळचं वातावरण बघू शकता, मस्त आहे. आता अथर्व आपल्याला एक भन्नाट जागा सांगतोय. सांग अथर्व, कुठली भन्नाट जागा आहे?
आपली मगाची जागा ती.
कुठली आपली? मग आपली नाही बाबा, आपली जागाच नाही.
ती
सांग अथर्व, बोल
नाही, आपली नाही, आपली पण नाही.
मग कुठली?
ती एक झाड आहे, त्याला पांढरे फळ आलेत.
हां, पांढरे फळ आले. तर अथर्व आपला आता काय पण बोलायला लागला. झाड आहे त्याच्यावरती पांढरे फळ आलेत. हां हां, म्हणजे तो हे बोलतोय जांब. काकींनी तिकडं भाजी वगैरे पण लावली नाही वाटतं, पावटे वगैरे. तर तिकडं मागे दिसत आहेत. आणि आता वारा मस्तपैकी सुटला आहे आजूबाजूला. आणि यांचा काहीतरी प्लॅन चालू आहे दोघांचा, बघूया हे सक्सेस होतात काय.
हे कुठले फळ आहे ते?
हां, फळं नाही, त्याचं नाव आहे काहीतरी झाडाचा.
हे काय आहे?
ही जी फुलं आहेत ना ती तुळशीच्या लग्नाला म्हणजे मुंडावळ्या करायला वापरतात. आणि आता आपला वरद पण काढतोय ते.
चला तर
चीक असतो या फुलांना, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
पब्लिक बघा संध्याकाळी.
तर हे बघा हीच, तर हेच रुईचं झाड आहे आणि बघू शकता त्याच्यावरची फुलं आहेत जी की आपण वापरतो तुळशीच्या लग्नांना आणि अथर्वच्या लग्नाला पण वापरूया आपण.
तू वाचता
काय अथर्व?
नको.
स्वस्तात मस्त.
बऱ्याच लग्न.
इथे तर बाबांचा वाडा आहे आणि इथे शेण ठेवलेलं आहे बघा, म्हणजे नंतरसाठी ठेवलेलं आहे, ते सुकत ठेवलेलं आहे जेणेकरून नंतरला शेणीसाठी वगैरे लागतं. आणि इथे वाडा आहे, आतमध्ये गाईगुरे वगैरे असणार. आणि आपली मंडळी यांनी काहीतरी काहीतरी आणलं नाही, यांच्यात भांडणं झाली आहेत, कंदाली कंदाली केली, दाखवा काय आणलं आहे ते, खातायत.
काय आणलेत मी आता मार. बघ मला सर्व बारकं दिलं.
अथर्व आपला चालू निघाला,
कडक कडक. मला पण मार्क भेटला बघ.
बारके बारके काढली नाही. आणि आता आपण इकडं आलोय, आपला जो मेन मैदान आहे, मैदान नाही रस्ता आहे, तर त्या साईडला आलोय. इकडं बघा कोंबड्या पण जात आहेत तिकडं काकींचं. आणि इकडे
एक काम आहे, चल लवकर चल.
सायकल फिरवतात पोरं लहान.
संध्याकाळची पब्लिक लय असते इकडे.
हो, संध्याकाळचा पब्लिक लय असतो इकडं सायकल चालवायला खास करून, बाकी काय नाही.
आमच्याकडे सायकल वरच होती.
आपला दिव्यान पण सध्या आहे, सुट्टी असल्यामुळं दिव्यान पण सायकल चालवतोय.
Cash.
तर वरद आणि अथर्व सोबतचा आणि सायकल वगैरे पोरं चालवतात त्यांच्यासोबतचा छोटासा मोठासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye
Bye bye.
Bye bye.